नमस्कार. आता आपण पाहत आहोत एकादशी महात्म्य अध्याय 17वा आणि ही आहे कृष्ण एकादशी, म्हणजे आषाढ महिन्यातलीच आहे, पण जी दुसरी एकादशी येते ती ही एकादशी आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मुखं करोति वाचालं पंगुलं लंघयते गिरि यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवम्. आकाशपतिततोय यथा गच्छति सागरा सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. एकनाम हरी द्वैतनाम दुरी अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी शमदमावरी हरी झाला. सर्वाघटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्त्र रश्मी. ज्ञानदेव चित्ती हरिपाठ नेमा मागील या जन्मा मुक्त झालो. हरिनाम जपे तो नर दुर्लभ वाचेशी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली तयासी लादली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले प्रपंची निवाले साधू संगे. ज्ञानदेवा नाम रामकृष्ण ठसा तेने दश दिशा आत्मा राम. श्री गणेशाय नमः. युधिष्ठिर म्हणाला, हे गोविंदा कमलनयना नित्यानंदा सर्वेश्वरा परमसिद्धा नमस्कार तुझ लागी. देवा आत्ताचा आम्हा प्रत सांगितले शयनी एकादशी व्रत त्या निरूपणे सुखविले चित्त श्रवणे इच्छा वाढिली. म्हणून आता पुन्हा विनंती आषाढ कृष्ण एकादशी तिथी तिचे वैशिष्ट्य आणि माहिती कथन करावी मज लागी. तै श्रीकृष्ण उत्तर देत म्हणाला, हे नृपश्रेष्ठ, पूर्वी नारदे विधिप्रत पुशिले होते याविषयी. तदी तयाने निजसुतासी जे सांगितले त्या समयासी तेच विदित करतो तुझसी श्रवण करी आदरे. त्याविषयीची हकीकत असे मधुर अत्यंत एकदा भेटून पित्याप्रत केली नारदे विचारणा. म्हणाला, सांगा मजसी तात आषाढ कृष्ण एकादशी प्रत काय असे नाव निश्चित कोणती येची देवता. ही मम जिज्ञासा मोठी कळू द्या व्रतविधी फलप्राप्ती कारण सदरहू विनंती केली जनहितास्तव. विधी म्हणाला, या तिथीचे कामिका ऐसे नामसाचे फळ वाजपेय यागाचे महात्म्य श्रवणे मिळते या. म्हणजे एक ह्या एकादशीचं नाव काय आहे तर कामिका एकादशी आहे. एकदा सकाळी सकाळी युधिष्ठिर कृष्णाला म्हणाला, गोविंदा, मागच्या प्रसंगी तू आम्हाला देवशयनी एकादशीचं महत्त्व सांगितलंस, तर आता तू आम्हाला पुढं ती कृष्ण महिन्यात जी येणारी एकादशी आहे, कृष्ण पक्षातली, आषाढातली, तिच्याबद्दल माहिती सांग, आमची ऐकण्याची इच्छा वाढलेली आहे. मग कृष्ण म्हणला, तुझी उत्सुकता बघून मला आनंद वाटतो, मग मी तुला सांगतो. तर पूर्वी जे नारदाने आपल्या पित्याला म्हणजे ब्रह्मदेवाला प्रश्न केला होता तोच प्रश्न मी तुला विचारतो, सांगतो, तेच उत्तर मी तुला सांगतो. मग नारदाने एकदा ब्रह्मदेवाला विचारलं की ही कृष्ण महिन्यातली जी आषाढी एकादशी आहे तिला काय म्हणतात, तिचं फळ काय, तिचं व्रत काय? मग ते ब्रह्मदेव म्हणाले, ही कामिका एकादशीचं नाव आहे. आता नावावरूनच कळतं की कुठल्या कामनेनं जर हा उपवास धरला तर तुमच्या कामना पूर्ण होतील आणि वाजपेय यज्ञाचं फळ तुम्हाला याच्या ऐकण्याने सुद्धा मिळतं. आता सांगतो महती विशेष, या दिनी पूजावे श्रीधरास, त्या शंखचक्र गदाधारीस मधुसूदन म्हणतात. या दिनी भगवान विष्णूचे भजन ध्यान करितासाचे पुण्यफल त्या साधनेचे असे अपार जाणावे. ते फळ इतके श्रेष्ठ की त्याच्या समान खचित गंगा पुष्कर वा काशीत नच लाभते नैमिषी. या तिथीस विष्णू पूजन त्याचे फळ विलक्षण नच प्राप्त त्या समान पुण्यकेदार दर्शने. कुरुक्षेत्री सूर्यग्रहणात स्नानदाने जे फल प्राप्त तेची किंचित जाण येत पुण्यपर्वता वाढती या. सिंहस्थात गोदावरी ठाई वा व्यतिपात गंडक योगावरही स्नाने पुण्य लाभत नाही हरिपूजना समान या. दान देता समस्त महिचे व्रत करता या तिथीचे फळ समसमान साचे महिमा असे यापरी. धेनू देता वत्सासहित पुण्य मिळते अगणित पर तितकेच सहज प्राप्त कामिका व्रत केल्याने. आषाढ कृष्ण एकादशीस ज्याने पूजिले श्रीधरास फळ मिळते त्या नरास सकळ देवता पूजनाचे. महिमा श्रेष्ठ ऐसा म्हणून समस्त पापभिरू जनानी प्रयत्नपूर्वक या दिनी पूजावे त्या परमेशा. जे भवसागरी बुडाले पापकंदर्पी ऋतून बसले त्यांच्या उद्धारा हेच भले एक पावन व्रतासे. कारण ही तिथी पुण्यवर्धिनी कल्याण समयी पापहरिणी हिच्या सम अन्य कोणी नाही महीपृष्ठिया. हे माझे वचन आज तू पूर्ण खातरीचे समज, कारण पूर्वी गुह्य हे मज स्वये भगवंते सांगितले. कोणी मनुष्य अध्यात्मविद्येत मग्न असता जे फळ प्राप्त त्याहून अधिक लाभते निश्चित उत्तम व्रता कारणे. या दिनी रात्र समयी जो भोजन जागरण करतो पाही तो अंतकाळ पाहत नाही यमदूत ते भयंकर.
कुयोनी वा घोर दुर्गती याची त्याला न होय प्राप्ती. पूर्वी योग्यासी मिळाली मुक्ती याच कामिका व्रताने. म्हणून जो मनुष्य जाण ठेवितो स्वाधीन अंतःकरण त्याने करावे आचरण सद्भावे या व्रताचे. जो कोणी या दिवशी भगवंता ते वाहतो तुलसी पापभावना त्या नरासी नच स्पर्शते केव्हाही. पुढती त्याचे आचरण होते कमलपत्रा समान. म्हणजे कमलपत्रा समान म्हणजे कसं, कमळ पाण्यात असून देखील निर्लेप असतं, बाहेर आलं तर त्याला पाण्याचा थेंब नसतो. तसं ह्या व्यक्तीचं आचरण होतं की ते सगळ्यात असून कशामध्ये अडकलेले नसतात, बुडाले नसतात. असंगपणाचा गुण हा म्हणजे काही कशात चांगल्यात वाईट कुठल्याही संगतीत राहू दे, पण ते त्याची संगती घेत नाहीत. येतो अर्पण भावे त्या एक सुवर्णभार वाहून अथवा चौपट चांदी अर्पून श्री विष्णूचे करता पूजन होय अपार फलप्राप्ती. पर तितकेच फल निश्चित प्राप्त होते सहजगत. तुलसी अर्पिता भगवंता प्रत महिमा असे या परी. या पूजने जगन्नाथ होतो जितका संतुष्ट तितका कदापि नाही होत हिरे माणके वाहता. तुलसी मंजिरी घेऊनी भावे अर्पिता केशवचरणी समस्त पातके नष्ट होऊनी मिळते मुक्ती भाविका. म्हणून जिचे घडता दर्शन होते पाप निवारण त्या तुलसी ते मनोमन वंदन करतो आदरे. जिला नमिता रोगनिरसन जिला स्पर्शिता काया पावन त्या तुलसी ते मनोमन वंदन करतो आनंदे. जिला उदक करता अर्पण भय यमाचे जाते निघून त्या तुलसी ते मनोमन वंदन करतो आदरे. जिच्या संगतीत क्षणोक्षण स्वय श्रीकृष्ण भगवान त्या तुलसीचे मनोमन वंदन करतो आदरे. हरिचरणी करता अर्पण जी देते मोक्ष पावन त्या तुळशीचे मनोमन वंदन करतो आदरे. जो मनुष्य या तिथीस देवग्रही वा रावळास दीप लावितो अहर्निश तो पुण्यागम्य चित्रगुप्ता. त्या नराचे पितर समस्त सुखे राहती स्वर्गात अमृतप्राशने होऊन तृप्त पावती सकळ सौख्याते. या दीपार्पणे निश्चित तो नरही भाग्यवंत सहस्त्रदीपांच्या प्रकाशात जातो सूर्यलोकासी. श्रीकृष्ण म्हणाला धर्मासी कथन केले महात्म्यासी म्हणून कामिका एकादशी आचरावी निर्धारी. या तिथीची अपार महती ब्रह्मभ्रूण हत्या पातके जाती. भ्रूणहत्या म्हणजे लहान मुलांची, ब्रह्म म्हणजे ब्राह्मणाची. त्या नरासी मत्पाल प्राप्ती जातो स्वर्गलोकी तो. कथा प्रभावही तैसाच श्रद्धेने श्रवण घडताच नर निष्पाप होऊन साच जातो विष्णुधामासी. इति श्री ब्रह्म वैवर्त पुराणे आषाढ कृष्ण एकादशा कामिका नाम्न्या महात्म्य संपूर्ण. श्रीकृष्णार्पणमस्तु.
एकदा युधिष्ठिराने श्रीकृष्णाला आषाढ कृष्ण एकादशीचे महात्म्य विचारले. आता ही आज आहे ती पहिली एकादशी आहे. आज आषाढी एकादशी आहे 17 जुलै 1924, सॉरी 17 जुलै 2024. आणि ह्याच्या पुढची जी येणार आहे पुढच्या पंधरावड्यातली तिला कृष्ण एकादशी म्हणतात, तीही एकादशी. तर तो कृष्ण म्हणाला, धर्मा, याविषयी ब्रह्मदेवाने नारदाला जे सांगितले तेच मी तुला कथन करतो. या तिथीला कामिका म्हणतात. हिचे महात्म्य श्रवण पठन केल्यानेच तुम्हाला वाजपेय यज्ञाचे फळ मिळेल. या दिवशी भगवान विष्णूंचे भजन पूजन ध्यान करावे. जे पुण्य काशी पुष्कर नैमिषादी क्षेत्राची यात्रा केल्याने मिळते किंवा गंगेत स्नान केलं, केदार तीर्थात स्नान केलं, कुंभस्थामध्ये गोदावरीत स्नान केलं, कुरुक्षेत्रात जाऊन ग्रहणामध्ये दानं दिली, ग्रहणात स्नान केलं किंवा जे काय काय मूर्त असतात गंडक व्यतिपात या योगावरती पुण्यतीर्थामध्ये जाऊन स्नान केल्यानं जे पुण्य मिळतं तेच सारं पुण्य या एकादशीच्या व्रताने मिळतं किंवा त्यापासून अधिक जास्त पुण्य मिळतं. या तिथीस माधवाचे पूजन करा किंवा श्रीधराचे पूजन करा. या भाविकाला देव, गंधर्व, नाग, पन्नग या सर्वांच्या पूजेचं आणि पृथ्वी आणि गोदान केल्याचं पुण्य मिळतं. मनुष्यांच्या उद्धारासाठी या एकादशीसारखे व्रत नाही. म्हणून जे संसाररूपी सागरात बुडालेले आहेत, पापरूपी चिखलात रुतलेले आहेत, त्यांनी या पवित्र तिथीचा आदरपूर्वक अवलंब करावा किंवा या पवित्र तिथीमध्ये आदरपूर्वक स्नान करावं. भगवान श्रीधराला तुळस प्रिय, परमप्रिय आहे. तुळस आवडती कृष्णाची, तर त्या तुळशीच्या दर्शनानेच अनेक पातकं माणसांची नाहीशी होतात. तिला स्पर्श केला तर शरीर पवित्र होतं. त्या तुळशीला वंदन केलं तर आपले अनेक रोग निघून जातात. तिला पाणी घातलं तर यमाचं भय नाहीसं होतं. म्हणजे मरण तर आहेच, तुम्ही म्हणाल यम नाही म्हणजे मरण नाही का? मरण आहे, पण अंतकाळी तुम्हाला यमाचे दूत दिसणार नाहीत अकराळ विक्राळ भयंकर. त्याऐवजी तुम्हाला शंखचक्र गदा पद्म हाती घेतलेले असे विष्णूचे दूत तुम्हाला दिसतील. आणि अंगणात तुळशीची स्थापना केली तर भगवान श्रीहरी तिच्या सन्निध कायम राहतो, म्हणजे तिच्याबरोबर अर्थात तो आपल्या घरात पण निवास करतो. भगवंताला तुळशीची दले अतिशय प्रिय आहेत. तुळशीचं पान वाहणारा सर्व पापापासून मुक्त होतो, अलिप्त होतो आणि मोक्षाचा अधिकार होतो. म्हणजे तुळशी मंजिरी अर्पण करणाऱ्याचे जन्मभराची पातकं श्रीहरी स्वतः धुवून टाकतात. तुळशीचे महात्म्य असे अगाध आहे, म्हणून त्या दिवशी या परमप्रभूची तुळशी पत्राने पूजा करावी. म्हणजे त्याच्यापेक्षा तुम्ही सोनं दान दिलं, गाय दान दिली, हिरं माणकं दान दिली, त्या सगळ्यात जेवढं पुण्य नाही आहे तेवढं पुण्य तुळशीने पूजा करण्याने आहे.
जो मनुष्य या तिथीस आपल्या देवघरात किंवा मंदिरात जाऊन दिवा लावतो त्याचं पुण्य चित्रगुप्तालाही मोजता येत नाही. त्याचे पितर स्वर्गी जातात आणि अमृत प्राशन करतात आणि उपासकही कोटी दिव्यांच्या प्रकाशात सूर्यलोकी जातो. ही एकादशी ब्रह्महत्या भ्रूणहत्या केलेली पापं नाहीशी करणारी आहे. सर्व पापांचा नाश करण्यासारखी हिच्यासारखी अन्य तिथी नाही, हे मला स्वतः भगवंतानेच सांगितले असं ब्रह्मदेव नारदाला सांगतात. आणि पूर्वीच्या योग्यांनी कामिका व्रतानेच उत्तम सिद्धीसह ब्रह्मप्राप्ती केलेली आहे. म्हणून जाणत्या माणसाने हे व्रत प्रयत्नपूर्वक करावे. अशा रीतीने इथे हा अध्याय समाप्त झाला. आदो राम तपोवनाधिगमनं हत्वा मृगं कांचनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं वालिनिर्दलं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं पश्चाद्रावण कुंभकर्णहननं एतद्धि रामायणम्. आदो वसुदेव देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतन जीवितापहरणं गोवर्धन उद्धारणं कंसच्छेदनं कौरवादि हननं कुंतीतनुजावनम् एतत् श्रीपुराण भागवत कथितं श्रीकृष्णलीलामृतं. गोपालकृष्ण महाराज की जय. पंढरीनाथ महाराज की जय.